हे अमेझॉनवरून पार्सल आलेलं आहे. बघू आता काय दाखवतो तुम्हाला काय पार्सल ते. हे अमेझॉनवरून पार्सल आलेलं आहे आणि आता आम्ही तुम्हाला दाखवतो हे पार्सल नेमकं काय आहे ते. तर हा आहे छोटा रेडिओ. तर आता हा रेडिओ मी का आणला ते पण मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा बघूयात आपण रेडिओ. हे रेडिओ आणण्याचं कारण काय, ते चालू आहे का पहिल्यांदा बघूया. हे चार्जर आहे, ह्याचं चार्जिंगवरचा रेडिओ आहे हा. हे पहा, छान तेवढाच मस्तपैकी टुंबाच छोटासा आणि याचं अँटेना असं. ते चालू करायचं बघूयात. इथं बटन आहे बघा चालू करायचं. हा झाला चालू.
Welcome to Rock Music. F M mode.
अशा पद्धती. वा वा वा, बघा आवाज. जुन्या काळात गेल्यासारखं जुन्या काळात गेल्यासारखं वाटायला बघा मस्तपैकी. एफ एम बघूयात कुठलं एफ एम चालतंय. घरात ह्याला रेंज नव्हती त्याच्यामुळं थोडंसं बाहेर आलो आणि इथं चालू झाले बघा. Okay okay.
पिंड असलेली, पण त्यांची धार्मिकता फक्त व्रतवैकल्यांच्या पुरतीच आणि पूजापाठांपुरती मर्यादित नव्हती. धर्म म्हणजे जीवन पद्धती. आपण आपले जीवन
आता हे मस्त चालू झालं. आता ही महिला बोलाली ना, ह्याच गोष्टीचा आपल्याला फायदा होणार आहे हे एफ एम आणलेला.
असं धर्मजागरण करण्याचं काम अहिल्याबाईंनी केलं.
तर आता याचा फायदा तुम्हाला काय आहे ते सांगतो.
लोककल्याणासाठी
आपण जे गोठ्यावर कोंबडी पालन केलेलं आहे, गावरान कोंबड्या, तर त्या ठिकाणी हे एफ एम जे आहे ते लावून ठेवणार आहोत आपण. आणि हे लावून ठेवल्यानंतर काय होईल की ह्या आवाज येत राहील, त्याच्यामुळे तिथे माणसाची वर्दळ आहे असं सारखं भास भास होतो त्याचा. ते मग त्याच्यामुळं मुंगस असेल, मांजर असेल किंवा इतर दुसरे कुत्रे असतील तर ते गोट्याकडे येत नाहीत, कारण तिथं माणसं आहेत. कारण माणसं आहेत कसं कळतं तर बघा
पूर्वक परिस्थितीचा सामना कसा करावा ते त्यांनी दाखवून दिलंय.
असं,
त्यांचं कोमल
म्हणजे तिथं हे कोणतरी माणूस बोलत आहे असं सोलापूर एफ एम किंवा विविध भारती लावून ठेवायचे, म्हणजे माणसं कोणतरी बोलत आहेत असं जाणवतं. त्याच्यामुळं मुंगस आणि मांजर अजिबात तिथं येत नाही. सगळ्यात भारी जुगाड हा आहे, सगळ्यात भारी जुगाड. हे असं लावून ठेवलं ना तिथं की आवाजामुळे इथं माणसाची वर्दळ आहे असं जाणवतं, त्याच्यामुळे तिथे येत नाहीत आणि मुंगसाच्या पासून जी भीती आहे तर ती भीती दूर होते.
अत्यंत आवश्यक असाच आहे. त्यांनी दानधर्म भरपूर केला, पण अवास्तव खर्च मात्र अजिबात होऊ दिला नाही.
म्हणून हे मागवलेलं आहे आणि छान पण दिसतं एकदम बघा.
एवढा दानधर्म होत आहे म्हणून कोणी गवताची पेंडी फुकट नेईल तर ते शक्य नाही, असं त्यांच्या कारभाराविषयी म्हणत. ही सजगता आपल्याला आपल्या दैनंदिन व्यवहारातही आदर्शवत अशीच आहे. मातृहृदयी अहिल्याबाईंचा राज्यकारभार अत्यंत न्यायनिष्ठ, नीतिमान, प्रजाहितकारी होता.
तर मग आता आपण जाऊया आणि गोट्यावर हे जोडून टाकूया. तत्पूर्वी ह्याला चार्जिंग करून घेऊ आपण. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथं सेल आहे, चार्जिंगचा सेल आहे हा.
सात्विक, विवेकपूर्ण
तर हे बघा इथं चार्जिंगचा सेल बसवायचा आणि त्याला जी पिन दिलेली आहे त्या पिनीनुसार या ठिकाणी चार्जिंग लावायची इथं. तर हे चार्ज पण होत असेल तर मस्त एकदम आहे हे
येण्याच्या काळातही ज्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी असं विलक्षण तेजस्वी आयुष्य म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर.
मस्त. तर आता ह्या गोट्यामध्ये हे रेडिओ जे आहे ते आता इथं ठेवायचा. हे खराब झालेला खुरडा जे आहे ह्याच्यामध्ये आपण ठेवू. म्हणजे आता हे विविध भारती बघा, विविध भारतीचं एक वैशिष्ट्य आहे की ह्याच्यात जास्त करून माणसं बोलायलेली असतात. हे बघा हे अशी,
विशेषज्ञ ब्लड देते हैं, fifteen to twenty M L per K G body weight transfusion करते हैं। अच्छा। और जो ये।
तर हे अशा पद्धतीनं बोलायलेले असतात. त्याच्यामुळं काय होतं आहे की इथं कोणीतरी आहे आणि माणसं बोलत आहेत असं वाटतंय. त्याच्यामुळं जे मुंगस मांजर जे आहे ते ह्या जाळीतून इकडे येत नाही.
कोणतरी माणूस असल्यासारखं. त्याच्यामुळे हे सकाळी लावून ठेवायचं आणि संध्याकाळी चार्जिंगला घेऊन जायचं, अशा पद्धतीचं नियोजन.
अनूठा सेंटर है, बिल्कुल यूनिक है।
यूनिक है।
यहाँ पे इनका एक डे केअर सेक्शन है, इंडोर पेशेंट्स भी होते हैं और बी एन टी सेक्शन भी है।
अच्छा।
तो यहाँ पे जो थैलेसीमिया वाले बच्चे होते हैं उनका बोन मैरो ट्रांसप्लांट भी होता है। तो यहाँ पे एक सौ दस से एक सौ बीस के करीब थैलेसीमिया के बच्चे हैं जिनकी उम्र पाँच महीने से लेके पैंतीस साल। इनफैक्ट हमारे यहाँ भी एक पेशेंट है जहाँ पे मैं विजिटिंग कंसल्टेंट के रूप में जाती हूँ, जो जिनकी अभी शादी हुई है और शादी हो
इकडे दाखव. ह्याच्यामध्ये रेंज व्यवस्थित पक ह्याच्यामध्ये रेंज व्यवस्थित पकडा नाही, दुसरीकडे जागा बघू आपण, म्हणजे तिथं व्यवस्थितपणे आवाज पण येईल.
उनकी डॉटर बिल्कुल ठीक है, बिल्कुल नॉर्मल है।
अच्छा, नॉर्मल है।
उसका बिल्कुल ध्यान रखा गया था क्योंकि मदर वाज पेशेंट, तो उनका जो प्रीनेटल था, मतलब जो आपने पूछा गर्भावस्था बराबर जांच करके आ, ये सब रिकॉर्ड रखा गया था।
इथं व्यवस्थित.
उनकी डॉटर बिल्कुल नॉर्मल हुई है। थैलेसीमिया वाले जो ऑफिस जॉब्स भी करते हैं, अपनी अर्निंग भी करते हैं, बट साथ में एवरी टू टू थ्री वीक्स उनको किसी भी डे केअर सेंटर
कोंबड्याला किती वेगळं वाटायला बघा, तिथं आवाज यायला रे रेडिओचा, तर तिथं जाऊन उभारलंय खाली, इथं रेडिओ ठेवलेला आहे आपण.